काय झालं ना, अं, माझी तिथं डिलिव्हरी झाली ना, ज्या मॅडम मी असं बघतच राहिले. दोन मुलं आहे, मोठी आहे हिची मुलं. त्याच्यानंतर तिने खूप रिस्क घेतली आहे. हिचं सेकंड मॅरेज आहे. असं लाडोचे हार्टचे चेकअप आहे. ती तीन वर्ष सगळे चेकअप झाले. म्हणजे ते हॉस्पिटल वेगळं आणि हे डॉक्टर वेगळ्या ठिकाणी गेलो आज. तेवढं लाडोचे जे रिपोर्ट्स आहे ते. आणि मी का असं बोलले की ते थोडंसं मला नको, पैसे त्यांना भेटणार जास्त. अं, कसं असतं आपण, मी काय चुकीचं बोलले? आता तुम्हाला खरंच चुक चुकीचं मी नाही बोलले आणि चुकीचं तुम्हाला मी समज त्या अपेक्षा आहे माझ्या तुटल्या काल. आनंद करते मी, पुढं काय होईल आता. आणि पहिली दुसरी गोष्ट, माझी सबस्क्रायबर आहे त्या. हे बघा, आता सकाळचे सात वाजले आहे आणि सकाळी सात वाजता मावशी आले आहे.
গ্রামের নাম শুনবা? গ্রামের নাম শোনো। গেল উপারে, চালের পরে লোটন কবুতর রে।
<laughs>
হ্যাঁ, ইচ্ছা ইচ্ছা।
आप बहुत जल्दी आ गए, सुबह सात बज रहे अभी. आज सात बज रहे अभी.
সাত বাজে।
हाँ,
হ্যাঁ,
घूमने जा रही हो.
घूमने जाएगी? आता गरम पानी पियाएगी।
लाडो बड़ी हो गई अब. आप ती, आप तीन साल पहले कितनी छोटी थी ना, आप आते आते थे काम करने.
हाँ हाँ।
ये मावशी ना लाडो झाल्यापासून आहे. <laughs> लाडो को तीन साल हो जाएगा, आपको भी तीन साल हो जाएगा, याद है ना?
हेलो। हाँ
लाडो दो तीन महीने की थी तभी आप आए थे.
हाँ।
आता वाजले आहे सकाळचे साडेसात. आम्ही चाललो आहे भाजी आणायला. चल लाडो, सरक. मावशी मावशी काम करताय घरात. चल चल, मावशींचं काम होईपर्यंत आपण येऊया. चल पटकन. चलिए. ए, कुछ भी नहीं दबाओ बेटा, ये दबा. अच्छा, ये दबाओ, ग्राउंड ग्राउंड. हाँ, चलिए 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 चलिए. धीरे से उतरना, धीरे से उतरना. तर हे ना आमच्या पाठीमागचं गेट आहे, ह्या साईडचं मेन गेट नाही आहे. इथं समोरच भाजीपाला भेटतो. नंबर आला, चला. हे आमची भाजी आहे. आहे आम्ही भाजी घेऊन. चल चल, ये बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, तू पहिले बाहेर ये. <laughs> तर आता आलो आहे आम्ही भाजी घेऊन. <laughs> ते काय ना, सकाळी सकाळी आंघोळ नाही केली, त्याच्यामुळं मी असं रुमाल बांधलाय. हे बघा, इकडे मावशी भांडे घासताय. भांडे बघा किती असतात रात्रीचे.
अगं येडी विडी का काय तू? चल की बाहेर इकडं. हा, तिचे पप्पा बाथरूममध्ये गेले आणि ही बघा बाथरूमच्या बाहेर बसली. तुम यहाँ पे क्यों खड़ी हो?
हम छुपा छुपा खेल रहे हैं.
छुपा छुपा खेल रही? अरे बेटा, पापा बाथरूम गए हैं ना. चलिए, अपने रूम में चलिए बेटा, चलिए चलिए चलिए. आज जाना है, आज लाडो का टेस्ट है, जल्दी जल्दी नहाएंगे. चलिए चलिए.
नहीं.
सकाळचे आता दहा वाजले आहे आणि आता मी चाललो आहे हॉस्पिटलला लाडोला घेऊन. तर अ, फटाफट लाडोला मी रेडी करते. आज आमच्या लाडोचे टेस्ट आहे. आज आम्हाला अपॉइंटमेंट भेटलेली आजची ना. दीदी, टाइम क्या हुआ है? कितना? दस बज गए लगभग.
দশ বাজে নাই।
दस बज गए. अभी इतना लेट आएगा तो कैसे चलेगा?
হ্যাঁ, দশ। গেটে দেখে এলাম, দশ বাজে নাই।
आप अभी दस बजने जा रहा है, लगभग दस मिनट बाकी है. दस मिनट बाकी है. आपका टाइमिंग कितना है? नौ बजे का. तो आप इतना लेट आ गई तो कैसे चलेगा? कब खाना बनेगा, कब हम काम करेंगे? अब आप रोटी बनाने में बिजी हो जाएंगे, तब किचन कब खाली हो जाएगा? सच ये बताइए. हाँ, क्यों है इतना लेट?
हो যাবে, हो যাবে।
कल से इतना लेट नहीं आना, जल्दी आना, साढ़े आठ बजे.
এই যে জানি না, কালকে ছুটি নিলাম না, ছুটি নিয়ে শুরু হয়েছে এই ব্যথাটা।
हाँ. मग छुट्टी मत लो, व्यथा होता है तो. <laughs> काल सुट्टी घेतली तर म्हणते माझं दुखायला लागलं.
আরাম আরাম আর আরাম করতে পারলাম না কাল।
सुट्टी घेऊ नका, मग दुखणार नाही. नहीं, आराम नहीं करो तर दर्द हो रहा है ना आपको, छुट्टी लिया तो.
ব্যথা করছে। আনো না, এইটুখানি ব্যথা করছে, এখনো করে ব্যথা।
हां क्या? हे असं बोलतात मयाने, मग कसं काय मया येणार नाही, तुम्ही सांगा.
করতে পারি না।
हे मयानी बोलतात हे असं. हे बघा, काही पण असं बोलायला गेलं का लगेच माया दाखवतात, मग माया येते लगेच माणसाला. असं होतं, नको बोलायला, जाऊ दे, म्हातारा माणूस आहे. बघा बरं.
হঠাৎ করে ব্যথা হয়েছে জানো বাবু, ব্যথা কেন হইলো এই যে।
<laughs> ऐसे पढ़ाई करते हैं? पढ़ाई ऐसे करते हैं? बुक दिया था ना मैंने आपको?
मैं स्पाइडरमैन बन दूंगी.
हाँ.
स्पाइडरमैन.
स्पायडरमॅन. हे बघा, हे बघा काय करून ठेवलंय. अगं चल, तुला आंघोळ करायची, चल बरं. आता जायचं आपल्याला हॉस्पिटलला. आता हे निघल का बघू. हात दाखव, कसं करून ठेवलं लाडो. किती ग त्रास देते मला तू.
मैं स्पाइडरमैन बनूंगी.
हा.
स्पाइडरमैन बनूंगी.
स्पायडरमॅन ऐसे बनता है?
हाँ.
बापरे, हिच्या हातात फक्त आहे ना पेन पडायचा बाकी. हिला पेन भेटला की ही इकडं लिहिणार, तिकडं लिहिणार. देखिए, पढ़ाई बुक में करते हैं. ये कितना अच्छा बुक है, हम्म? इसमें देखिए कितना अच्छा. अगं बाई, हे सगळं भरून ठेवलंय. अरे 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 अरे, काय करू मी ह्या? अगं ए, देतात, चल इकडे देते.
मैं कुछ पढ़ी.
हा.
काय
मैंने इसको छुपा दिया.
छुपा दिया. इकडे झालंय सगळं सब्जी ठेवून. हाँ, उधर उधर का साइड का निकाल देना बस, ये वाला निकाल देना बस, ये वाला ये निकाल के और ये प्लास्टिक में रख देना. साग भी तोड़ के रख देना, ऐसे नहीं रखेगी. हाँ, एक साथ रख दीजिए सब. और दीदी, ये जो अदरक है ना, इसको यहाँ इसमें से निकाल के एक पन्नी में रखिए सारा, ये सूखने जाएगा नहीं तो. हाँ, उसमें रख दीजिए. हाँ, उसमें एक पन्नी में रखिए सब.
करके તમે તમારા તો
हाँ, अगं शुभ सकाळ बोल. शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. लाडोला मी हा फ्रॉक घालते आज. चला ये बेटा, चला आवर पटापट. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर इकडे आमची लाडो बसली आहे, फ्रॉक घातली, तिला आता रेडी करायचं आहे. आणि ना मी तुम्हाला बोलले होते ना की लाडूचे टेस्ट आहे, हर्टचे वगैरे टेस्ट आहे, तर त्याची अपॉइंटमेंट आम्हाला आज भेटलेली आहे. तर आम्ही आता चाललो आहे लाडूला घेऊन. तर सकाळी सात वाजताच उठली, तुम्हाला दाखवलं आहे मी सगळं भाजीपाला वगैरे सगळं आणलं आहे. मावशीनं म्हटलं तुम्ही राहा घरामध्ये, आम्ही जाऊन येतो, साहिलला जेवण वगैरे द्या म्हटलं तुम्ही. आणि आता लाडूचे पप्पा, मी आणि आम्ही लाडू आम्ही सगळे चाललो आहे. तर चला जाऊया हॉस्पिटलला, बघू काय होतं काय नाही. मग तुमच्यासोबत मी सगळ्या काही आजचा रुटीन शेअर करेल. चला मग सगळ्यांनी देवाला प्रार्थना करा की आपल्या लाडूचे सगळे रिपोर्ट नॉर्मल येऊ म्हणून सगळ्यांनी प्रार्थना करा. तर चला आता मी लाडूला रेडी करते.
नमस्कार, कैसे तुम्ही तुम्हाला A B C D E F G H I J K L M N O P Q S Q U T S Y T T हमेशा A B C.
झालं? <laughs> चल आवर, चल चल टिक्का लावते तुला, चल बस खाली. तर लाडू झाली आहे रेडी, हे बघा. <laughs> आणि लाडूला आज ना मी थोडासा असा पिन लावला आहे इथे.
और वाला पेन
बाय. तर इकडे ही ना मिठाई घेतली आहे, डॉक्टरांना द्यायची आहे, काजू कतली आहे याच्यामध्ये. आणि या मिठाईबद्दल आहे ना का देतोय ना ते तुम्हाला आम्ही सांगल आल्यावर, ठीक आहे. चला मग चल लाडू ये इकडे. लाडूला आज पायल पण घातली आहे, हे बघा.
पीछे भी वो कीजिए.
हाँ चलिए. हाँ
ये पकड़ दिए.
नहीं मैंने पक...
ये मारा लिपस्टिक लगाया तुमने, लिपस्टिक लगाया.
अरे यार भूल गई मैं. लाडो आपका तो लिप्स ऐसे भी देखो पिंक पिंक है आपका लिप्स, इसीलिए नहीं लगाया मैंने आपको, सॉरी बेटा.
हाँ.
घरापासून ना एकदम अर्धा ते पाऊण तास लागतो या हॉस्पिटलला जायला, खूप लांब आहे, अजूनही आम्ही नाही पोहोचलेलो.
तर आता लाडू झोपली आहे आणि लाडूचा चेकअप झाला आहे आणि आता आम्ही निघालो आहे. आणि चला, तर इकडे पप्पाजवळ लाडू झोपली आहे, हे बघा. तर आता पोहोच. तर हे बघा, लाडू झोपली आहे. तिला थोडंसं ना दूध पाजते मी तिला, कारण काहीच खाल्लं नाही तिने, बराच वेळ झाला. आता वाजले आहे संध्याकाळचे सहा आणि लाडूचा ड्रेस पण चेंज झाला आहे. एक तास ती पण झोपली होती आणि मी पण झोपले होते, कारण आम्ही खूप थकलो होतो, सकाळी सकाळी उठलो होतो ना. आता बसली आहे ती सगळं मांडून आणि दुपारी ती जेवण नाही केलेलं तिला, तर मी जेवायला घालते, कारण ती आत्ता उठली आहे, तिला झोप. लाडोचे आता जेवण झाले आहे इकडे, हो की नाही? पेट भर गए आप? ठीक है, फिर देती हूँ दूध.
तुमने मेरा खाना क्यों खिलाया?
आप बड़ी हो जाएंगी खाना खाने से.
Thank you मम्मा, तुमने मुझे खाना खिलाया।
क्या बेटा?
खाना खिलाया।
अच्छा, इसीलिए thank you बोल रही है. ओ ग बाई, माझा बच्चा ग किती गोड आहे. तर आता वाजले आहे संध्याकाळचे सात. लाडूला मी आता जेवण घातलं आहे. खूप उशीर झाला आज तिला जेवण घालायला, कारण की आम्ही आलो ना हॉस्पिटलमधून, ती झोपून गेली होती. मग तिला असं उचलून वरती आणलं आणि तिला इथे ठेवलं. त्याच्यानंतर मी जेवण केलं. मला पण जेवल्यानंतर इतकं थकवा झालं जाणवलं ना आज, कारण की खूप सकाळी उठले, भाजीपाला आणायला गेले, मग फटाफट सगळं आवरायचं, जायचं. आणि आज एका संगच आम्ही दोन कामं आम्ही आज करून घेतली, जी आम्हाला करायची होती महत्त्वाची, ती तुम्हाला मी सांगते. काय झालं ना, माझी तिथं डिलिव्हरी झाली होती ना, ज्या मॅडम मी तुम्हाला सांगितलं आहे माझ्या पार्ट पाचमध्ये काय सांगितलेलं आहे मी माझ्या त्या मॅडमबद्दल, डॉक्टरबद्दल, ती डॉक्टरांनी मला खूप समजून घेतलं होतं. त्या डॉक्टरांना मला भेटायचं होतं. त्या डॉक्टरांना आम्ही आता तीन वर्ष होत आले, आम्ही त्यांना भेटलोच नाही. तर लाडूच्या पप्पांनी मिठाई मागवली, तुम्हाला मी मिठाई पण दाखवली. मिठाई मागवली, आम्ही गेलो त्यांना भेटायला, ते हॉस्पिटललाच होत्यात. त्यांना आम्ही काल फोन केला होता की आज आम्ही येऊ मॅडम. तो मॅडम म्हटलं हो नक्की या अनिता. तर मी आज गेले होते आणि आज आम्ही गेलो, डॉक्टरांनी लाडूला बघितलं, असं बघतच राहिले. <laughs> इतकी सुंदर लाडो तू, इतकी सुंदर, सो क्यूट, सो क्यूट. तिच्या स्टाफला दाखवायला लागली, बघा ही मुलगी ही, म्हणजे माझ्याबद्दल सांगायला लागली, ही ठेवायलाच तयार नव्हती, हिचे हिला दोन मुलं आहे, मोठी आहे हिची मुलं, त्याच्यानंतर तिने खूप रिस्क घेतली आहे, हिचं सेकंड मॅरेज आहे, असं ते तिची स्टाफ होती ना शेजारी, तिची स्टाफ आहे, तिची ते नातेवाईकच आहे, त्यांना माझ्याबद्दल सांगायला लागली. आणि हिची कहाणी खूप वेगळी आहे, डॉक्टर म्हणायला लागली, ह्या मुलीने खूप त्रास काढलेला आहे. हे म्हणजे असं वाटतच नव्हतं की ही लाडो होईल किंवा असं काही आणि इतकी ती सुंदर ना, त्या मॅडमनी असं तिला बघतच राहिली मॅडम. आणि मॅडमला मी मिठाई घेऊन गेले ना, तर मॅडमनी ती मिठाई ओपन केली लगेच आणि लाडूला दिली. तू खा म्हणे, पहिले तू खा म्हटले <laughs> लाडूला. म्हणजे मॅडमना इतकी लाडू आवडली ना की मॅ लाडू मॅडम म्हटले आणि तर देऊन टाक मला गं, किती छान मुलगी ग. म्हटलं नाही बाबा आता देणार नाही म्हटलं मॅडम. म्हणे हा हा त्या दिवशी तर म्हणली ते काढून टाका काढून टाका, आणि काढून टाकले असतं तर काय झालं असतं म्हणे, आज एवढी भारी पोरगी तुला भेटली असते का. म्हटलं हो ना बरोबर आहे मॅडम, तुमच्यामुळं आज मी माझ्या लाडूला बघतीये. आणि दुसरं काही नाही, मग आज खूप आनंद झाला त्या मॅडमला भेटून मला. आणि कसं ना, मी तिथे व्हिडिओ नाही बनवू शकत ना, चांगलं नाही वाटत ना व्हिडिओ बनवायला, त्याच्यामुळे मी तिथे व्हिडिओ नाही बनवला. तर तेच मग तुमच्यासोबत शेअर करा म्हटलं. आणि दुसरी गोष्ट, आज लाडूचे रिपोर्ट तुम्हाला मी बोलले होते काही दिवसापूर्वी की लाडूचे हार्टचे चेकअप आहे, ती तीन वर्षाची होईल तेव्हा आम्हाला चेकअप करायला त्या डॉक्टरांनी सांगितलं आहे. तर आज आम्ही तिकडे पण गेलो होतो, मग तिचे सगळे चेकअप झाले. म्हणजे ते हॉस्पिटल वेगळं आणि हे डॉक्टरकडे भेटायला गेलो हे वेगळं आहे. आम्ही वेगवेगळ्या वेगळ्या ठिकाणी गेलो आज. तेवढं काही मी व्हिडिओमध्ये नाही दाखवलेलं, कारण की लाडूचे पप्पा बरोबर होते ना, प्रत्येक वेळेस ते व्हिडिओ व्हिडिओ नाही त्यांना आवडत. तर मग सगळं चेकअप झाला आहे लाडूचा आणि लाडूचे जे रिपोर्ट्स आहे ते आपल्याला उद्या भेटणार आहे. ठीक आहे, सगळे रिपोर्ट उद्या भेटणार आहे आणि उद्या मी तुमच्यासोबत सगळे काही रिपोर्ट शेअर करेल. आणि दुसरी गोष्ट, मला काल भरपूर निगेटिव्ह कमेंट आलेला आहे, भरपूर जणांचा आहे ना गैरसमज झालेला आहे. ला लाडूच्या पप्पाच्या इंटरव्ह्यूवरून सगळ्यांचा गैरसमज झाला आहे. आणि मी का असं बोलले की ते माझे मिस्टर करताय ते चुकीचं करताय, हे मी का बोलले ह्याचं कारण तुम्हाला माहिती नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही मला केले निगेटिव्ह कमेंट. आणि लाडूच्या पप्पांचं मी इंटरव्ह्यूबद्दल काल बोलले, तर कसं आहे ना, मी का बोलले त्यांनी चुकीचं केलं, कारण की आता त्यांनी जो इंटरव्ह्यू दिला आहे ना तो फक्त कोलकाता आणि बँगलोर ह्या दोन ठिकाणी लोकेशन आहे, पुणे नाही आहे. ठीक आहे, नवीन आत्ता जे इंटरव्ह्यू दिला आहे आणि मला ते खटकलं थोडंसं, मला नको पैसे त्यांना भेटणार जास्त. कसं असतं, आपण नोकरी चेंज केली का पेमेंट पण आपल्याला भेटतं, पण तो मला पाच दहा हजाराची मला अपेक्षा नव्हती. मला अपेक्षा होती की माझ्या मिस्टरांनी पुण्यात यावा आणि ही जी कंपनीमध्ये आत्ता सध्या जे आहे तर ती कंपनी त्यांना पुण्यात पण देऊ शकते, कारण ती कंपनी पुण्यात पण आहे. मी कंपनीचं नाव नाही सांगत, पण ती कंपनी पुण्यात पण आहे. त्याच्यामुळे मला ना कुठेतरी वाटायचं नाही का, कधीतरी माझे मिस्टर येतील पुण्यामध्ये, मी पुण्यात राहायला गेल्यानंतर कधीतरी येतील, कारण तिथं पण त्यांना जॉब आहे, त्यांची तीच कंपनी आहे. म्हणून मला ह्या कंपनीमधून त्यांना काढायचं नव्हतं. त्याचं कारण असं आहे, जेव्हा मला ते लोकेशन माहीत पडलं ना, आता नवीन कंपनी त्यांनी जॉईन केली ना, ती त्यांना पुण्याला नाहीच आहे, ती फक्त कोलकाता बँगलोर. तुम्ही सांगा मी काय चुकीचं बोलले? आता तुम्हाला खरंच चुक चुकीचं मी नाही बोलले आणि चुकीचं तुम्हाला मी समजत नाही आहे, कारण तुम्हाला पूर्ण माहिती नव्हती म्हणून तुम्ही मला अशा कमेंट केल्या आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत, त्याच्यामुळे मी त्यांना बोलले तुम्ही तो कंपनी दुसरी घेऊ नका. कंपनी जरी घेतली तरी अशी कंपनी त्यांनी बघायची होती ना की ती पुणे लोकेशन पण असेल त्यांना. पण मग मला अपेक्षा ज्या होत्या ना मला की थोडंफार की मी पुण्यात गेल्यानंतर माझे मिस्टर येतीलच, त्या अपेक्षा माझ्या तुटल्या काल. आनंद आहे मला, पेमेंट वाढला, आनंद आहे, पण मला ते पुढचे विचार करते मी, पुढं काय होईल आता. आणि पहिली दुसरी गोष्ट, आता ह्यांना ह्यांनी इंटरव्ह्यू दिला ना, ह्यांना पहिले लगेच सहा महिने आउट ऑफ जायचे बाहेर. तर मग आउट ऑफ केल्यानंतर पुन्हा आम्हाला एकटंच राहावं लागेल असे. आणि कसं असतं ना, संघ सोबत असलं ना बरं असतं. मला ना सवय लागलेली घरामध्ये, आम्ही खूप मस्ती करतो दोघं जण. अहो खूप असतं आमची दोघांची मस्ती, लाडो आम्ही खूप खेळतो बाहेर. ते काय ना मला त्यांना आवडत नाही, त्याच्यामुळे मी त्यांना कॅमेऱ्यात घेत नाही. आणि एखाद दिवशी मी त्यांना कॅमेऱ्यामध्ये आणणार आहे. त्यांना म्हटलं तुम्ही या नाव, म्हटलं किती छान राहील, म्हटलं आपण किती छान मस्ती करतो, लाडूसोबत खेळतो. म्हटलं ए बाबा नको म्हणतो, मला नाही आवडत. <laughs> आणि मला ते साहिल कसं आहे साहिल, तसेच लाडूचे पप्पा आहे. <laughs> साहिल म्हणतो नको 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 कॅमेरा नको. <laughs> तसंच ते पण ते कॅमेरा नको कॅमेरा नको असे करतात. ते आता आम्ही कारमध्ये गेलो ना, मी असं असं कॅमेरा असं असं करायला लागले त्यांचे, ए तिकडं का तिकडं का तिकडं का, <laughs> मला नको घेऊ म्हणतं कॅमेऱ्यात, मला नाही आवडत म्हणतो. <laughs> तर पण एक दिवशी मी घेणार आहे त्यांना. त्यांना म्हटलं एकदा या नाव, म्हटलं फक्त एकदा या म्हटलं, माझे सगळे सबस्क्रायबर. आणि आमच्या लताताई आहे ना, ल लता काटोरे माझी सबस्क्रायबर आहे, त्यांना खूप लाडूच्या पप्पाला भेटायची इच्छा आहे. <laughs> ते सारखे मला म्हणतात की लाडूचे पप्पा दाखवा ना एकदा, दाखवा ना एकदा. दिवाळीच्या दिवशी मला म्हणताय की लाडूच्या पप्पांना दाखवा एकदा, आम्हाला गिफ्ट द्या गिफ्ट <laughs> दिवाळीचं. लताताई तुम्ही एक काम करा, तिकीट काढा आणि माझ्या घरी कोलकाताला या लाडूच्या पप्पांना बघायला, आणि दोन दिवस इथं राहा, लाडूच्या पप्पाला बघून घरी जा. <laughs> तुम्ही या माझ्याकडे दोन दिवस लताताई. <laughs> बाई मला खरंच हसू येतं. तुमची कमेंट वाचली का ताई? मी हसते आहो. तुम्ही त्या दिवशी कमेंट केली ना दिवाळीच्या दिवशी, ताई आम्हाला गिफ्ट द्या लाडूचे पप्पा दाखवा. ती कमेंट बघून ना मी लाडूच्या पप्पाला म्हटलं, अहो ते ताई आहे लता ताई, ते तुम्हाला कमेंट करते, त्यांना तुम्हाला बघायचे. आणि अजून दुसरी गोष्ट ऐकशाल ना खरंच हसू येईल. एका ताईने कमेंट केली, अगं अनिता लाडूचे पप्पा ना माझ्या स्वप्नामध्ये आले होते रात्री. तर मी तिला उलट कम उत्तर दिलं, मग ते कसे दिसायला चांगले आहे का? <laughs> आहे ती कमेंट, त्या ताईंची कमेंट आहे. मी तिला उत्तर दिलं ना, म्हटलं मग तुला आवडले का, चांगले आहे का दिसायला, <laughs> तुझ्या स्वप्नामध्ये आले.
आणि ना एक ताई मला असं म्हणती की अगं तू किती बोलतेस, एवढं का बोलतेस, काहीतरी विचार करून बोलत जा, असं बोलते. तर कसं असतं ना, विचार करून जर मी बोलले ना तर मला बोलताच येणार नाही. हा खरंच सांगते. आपण असा प्लॅन करून जर व्हिडिओ बनवले ना की आता आपल्याला असं बोलायचं आहे बरं का आणि तसं बोलायचं बरं का, ते मला नाही जमत बाबा. मला जे माझ्या मनामध्ये आहे ते मी बोलते. मग ते कसं वाटतं ना, विचार करून बोलल्याने स्क्रिप्टेड वाटतं आणि स्क्रिप्टेड व्हिडिओ आहे ना समजतात लोकांना. तर मी नाही विचार करून बोलत, माझं मन जसं आहे, मी जशी आहे तशी मी तुमच्यासमोर आहे. त्याच्यामुळे तुम्हाला चांगलं वाटलं तर बघा, नाही वाटलं सोडून द्या, ठीक आहे. पण मी आहे ते आहे. तर आता आम्ही चाललो आहे आणि आमच्या सोसायटीमध्ये ना माझ्या एका फ्रेंडनी चिल्ड्रन्स डे पार्टी ठेवली आहे. तर आज आहे चिल्ड्रन्स डे, तर सर्वांना हॅपी चिल्ड्रन्स डे. सर्व मुलांना जे माझे सबस्क्रायबर आहे त्यांच्या सर्व मुलांना माझ्याकडनं हॅपी चिल्ड्रन्स डे. आणि माझी मुलगी इकडे बसली आहे. <laughs>
मेरी केक कब पाऊंगी?
हॅपी चिल्ड्रन्स डे बोलिये.
हैप्पी बोलो।
मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आणि लाडो कसा शेअर करायचा? लाडो बसली आता मोबाईल घेऊन, दिवसभर तिला मोबाईल दिला नाही आज मी. चल मी मग बाय बाय.
बाय।
इकडे येऊन बोल की बाय. सगळं ताई म्हणताय लाडोला इकडे बोलवा बाय बोलायला.
मेरा कमर में बहुत दर्द हो रहा है, मैं अभी सुबह नहीं पढ़ सकती।
आ
मेरा कमर बहुत दर्द हो रहा है, अभी मैं खड़ी कैसे कर सकता?
आई खड़ी, अभी मैं खड़ी नहीं हो सकती, मेरा कमर में बहुत दर्द है, उसे कमर में बहुत दर्द है, इसलिए वो अभी खड़ी होकर यहाँ नहीं आ सकती, इसलिए वहीं से बोल रही हूँ बाय. व्हिडिओ चांगला वाटलं तर लाईक करा, शेअर करा, धापाधप शेअर करा, ठीक आहे. हां चला मग बाय बाय बाय. <laughs>